दूर राहणाऱ्या मुलासाठी स्वामींना अशी करा प्रार्थना. आईची प्रार्थना पोहोचते थेट स्वामींपर्यंत. मायेचा स्पर्श प्रार्थनेतून स्वामींच्या चरणी पोहोचतो. माझ्या लेकराचं रक्षण करा स्वामी. दूर असूनही स्वामींच्या कृपेने सुरक्षित राहो. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने दिवा लावून स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसावे आणि म्हणावे, स्वामी माझ्या लेकरावर, मुलाचे नाव, आपला कृपाकटाक्ष ठेव. तो जिथे असेल तिथे सुरक्षित राहो, सुखी राहो, योग्य मार्गावर राहो आणि चांगल्या संगतीत राहो. त्याच्या सर्व अडचणी दूर कर, त्याला सद्बुद्धी दे. तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे स्वामी. विशेष मंत्र स्वामी समर्थांसाठी. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपावा. मनात लेकराचे मुख ठेवून स्वामी त्याचे रक्षण करा असा भाव ठेवावा. datt guru prarthana. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र देखील अत्यंत प्रभावी आहे. तो जिथे असेल तिथे त्याच्यावर गुरुकृपा राहते. अतिरिक्त उपाय: मुलाच्या नावाने दर गुरुवारी एक दिवा लावा. मुलासाठी पूजा असे म्हणून गोड नैवेद्य दाखवून स्वामींना अर्पण करा. शक्य असल्यास दर आठवड्याला स्वामी समर्थ चरित्र मधील एखादे प्रकरण वाचा. मनात नकारात्मक विचार येऊ नयेत म्हणून तो स्वामींच्या संरक्षणात आहे ही भावना कायम ठेवा. माझं प्रेम, माझी माया आता तुमच्या हाती. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज की जय. जर ही प्रार्थना तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि स्वामींचं नाव घेत सबस्क्राईब करा, कारण पुढे प्रत्येक व्हिडिओत आपण स्वामींची कृपा, भक्ती आणि जीवनातील शांतीचे मार्ग जाणून घेणार आहोत. ओम श्री स्वामी समर्थ.